सर्पमित्रांनी दोन विषारी सापांना जंगलात सोडून दिले जीवदान.
इकडं नको सोडू, इकडं नको सोडू.
मारेगाव तालुक्यातील दोन निस्वार्थ सर्पमित्रांनी पुन्हा एकदा आपल्या मानवतेचे दर्शन देत दोन विषारी सापांना सुरक्षितपणे जंगलात सोडून त्यांना जीवनदान दिले. शहरात राहणारा 21 वर्षीय आनंद गव्हाणे आणि सगनापूर येथील कोब्रामॅन म्हणून प्रसिद्ध असलेला संतोष वानखेडे हे गेल्या अनेक वर्षांपासून तालुक्यातील नागरिकांपासून सर्वांना वाचवण्याचे काम करीत आहे. पावसाळ्यात सापांच्या हालचाली वाढल्याने अनेकदा घरात साप शिरण्याच्या घटना घडतात. अशावेळी हे दोन्ही मित्र तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन सापाला पकडून जंगलात सोडतात. आज नामदेव पोलू आत्राम यांच्या स्वयंपाकघरात सापडलेला 6 फूट नाग आणि HP gas जवळील गोलू गुणले यांच्या घरातून आढळलेला 8 फुटी धामण या दोन्ही सापांना संतोष वानखेडे आणि आनंद गव्हाणे यांनी मारेगाव तालुक्यातील सालेभट्टी जंगलात सोडले. कोब्रामॅन संतोष वानखेडे, आनंद गव्हाणे यांची सर्पांना पकडण्याची कौशल्ये पाहून लोक अचंबित होतात. ते अत्यंत शिफातीने आणि धैर्याने सापांना हाताळतात. आजपर्यंत त्यांनी हजाराहून अधिक सापांना जीवनदान दिले आहे. हे दोन्ही सर्पमित्र सर्व नागरिकांना आवाहन करतात की वन्यजीव सृष्टीला आपण प्रेम आणि आदर द्यावा. MAREGAON WARTA, Sachin Meshram, Maregaon.
Santosh Wankhede हा स्पेक्टॅकल कोबरा जातीचा साप आहे. मी सगणापूर इथे नामदेवराव आत्राम यांच्या घरी पकडलेला. हा 5.5 फूट लांबीचा साप आहे आणि हा साप जो आहे विषारी असतो, खूप विषारी असतो आणि याचं विष न्यूरोटॉक्झिन स्वरूप प्रकारामध्ये मोडते आणि याची आपल्या मज्जासंस्थेवर याचा परिणाम होतो आणि हळूहळू माणसाचं रक्त गोठायला लागतं आणि श्वास थांबला की माणूस शेवटाला जातो.
आजपर्यंत तुम्ही किती सर्पांना जीवदान दिलं आहे?
आत्तापर्यंत मी 157 साप, 1057 सापांना.
कोणकोणत्या साथीचे?
त्याच्यामध्ये 500च्या वर कोबरा जातीचे आहेत आणि जवळपास 60पर्यंत परड जातीचे आहेत आणि बाकी इतर जातीचे साप त्याच्यामध्ये पकडलेले, असे एकूण 1057 साप पकडलेले.
नागपंचमीनिमित्त तुम्ही लोकांना काय सांगू इच्छिता?
नागपंचमी सण हा असा आहे की लोकांनी आता वेगळी त्याची धारणा पकडलेली, पण नागपंचमी हा दिवस असा साजरा केला पाहिजे लोकांनी की नागाची पूजा तर केलीच पाहिजे. पूजा करणे म्हणजे नागांना, सापांना वाचवणे, अशा प्रकारची जर पूजा असली तर नक्कीच आपल्याला निसर्ग पण चांगल्या पद्धतीने साथ देईल आणि निसर्गाचे संतुलन पण व्यवस्थित राहील. तर असं मला वाटते की नागाची पूजा आपण त्यांना न मारता करावी आणि त्यांना जीवदान देऊन करावी अशी माझी इच्छा आहे.
गव्हाणे, मारेगाव तालुक्याला राहतो. आज आपल्याकडे गवारे आलेला आहे आपल्या हातामध्ये. तुम्ही पाहू शकता, गवारे न्यूरोटॉक्सिक वेनम आहे याच्यामध्ये आणि हा साप आपल्याकडे खूप जास्त प्रमाणात भेटला जातो. आणि आज उद्याला नागपंचमी आहे आपल्याकडे, तर तुम्हाला सांगतो इच्छितो मी की सापाची तुम्ही जे पूजा करता थोडी सांभाळून करा आणि सापाला दूध नका पाजू, म्हणजे याच्याने साप मृत्युमुखी पडतो. सापाला दूध हे पचत नाही. आणि काल म्हणजे आज सकाळी मी एक धामण पण आणली होती, ते गोलू गुरनुलेच्या घरून पकडली आणि आज इथेच फॉरेस्ट रेन फॉरेस्टला मी रिलीज केलेली आहे. बस, ठीक.
आत्तापर्यंत तुम्ही किती सर्पाला जीवदान दिले? कुठे कुठे पकडले सर्प?
सर्प मी सर भरपूर ठिकाणी पकडले आहे सर्प आणि खूप मोठे मोठे प्रकारात पकडलेले आहे आणि सोडलेले पण.
कोणकोणत्या जातीचे पकडले?
परत पण पकडलेला आहे, त्याला रसल वायपर म्हणून ओळखला जातो. आणि मण्यार जो सगळ्यात घातक साप आहे आपल्या एशियामध्ये, तो पण साप मी पकडलेला आहे, भरपूर प्रमाणात पकडलेले आहे आणि त्यांना पण रिलीज केलेले आहे.